नमस्कार, मी Bhagyesh अवधानी. या आधीच्या भागात सांगितल्यानुसार आता सादर करत आहे प्रख्यात लेखिका मीना प्रभू यांच्या वाट तिबेटची मधला सूर्यग्रहणाचा पहिला बहारदार अनुभव, सूर्यग्रहणातील गो-पद्म. चला तर ऐकूयात सूर्यग्रहणातील गो-पद्म. पहिल्या खेपेला भारतातच अलाहाबादला गेले होते. पंचांगाप्रमाणे त्या ग्रहणाचे वेध केव्हा लागले माहीत नाही, पण मला मात्र ते 3 महिने आधी लागले होते. जिथून ते दिसेल तिथं जाऊन पाहायचं मनोमन ठरवलं होतं. 1980मध्ये आलेलं या आधीचं ग्रहण दूर परदेशात असल्यानं हुकलं होतं आणि पुढचं होतं ऑगस्टमध्ये, मान्सूनच्या धो पावसात. त्यामुळे 1995मधलं हे हातचं सोडायचं नाही असा निर्धार केला होता. ऑक्टोबरमधलं ग्रहण, पावसाची धास्ती नव्हती. खास तेवढ्याचसाठी भारताची वारी करत होते. ग्रहणा इतकंच दुसरं आकर्षण सोबत्यांचं. आमचे मित्र डॉक्टर जयंत नारळीकर, ते दूरदर्शनचे तज्ज्ञ म्हणून अलाहाबादजवळच्या इरादतगंज इथून सहकुटुंब ग्रहण बघणार होते, त्यावर भाष्य करणार होते. माझा मनोदय करताच त्यांनी मोठ्या आनंदानं त्यांच्या परिवारात माझी जिम्मा केली. ग्रहण कसं पाहावं ते सांगून ते पाहायचा आग्रह करणारी कविता असलेलं पुणे विद्यापीठ संशोधन केंद्राचं म्हणजेच आयुकाचं दीपावली भेटकार्डही तत्परतेनं पाठवून दिलं. सोबत सूर्यविरोधक चष्मा होता. अलाहाबादच्या कृत्रिम तारांगणाचे प्रमुख श्री प्रमोद मांडे यांचा फोन नंबरही दिलेला होता. ग्रहणाच्या आदल्या दिवशी आम्ही अलाहाबादला जमणार होतो. हा आदला दिवस आम्ही अलाहाबाद पाहत मजा करत काढला. आम्ही म्हणजे डॉक्टर मंगल नारळीकर, त्यांची धाकटी कन्या लीलावती आणि मी. जयंत सकाळपासूनच तिथल्या मेहता रिसर्च इन्स्टिट्यूट किंवा MRIमध्ये तांत्रिक चर्चेसाठी गेलेले. दुपारी जेवण झाल्यावर त्यांना आकाशवाणीनं घेरलं. अलाहाबाद आणि दिल्ली केंद्रावरून प्रसारित करण्यासाठी ग्रहणावरच्या 2 प्रश्नोत्तररूपी हिंदी मुलाखती देण्यात ते गर्क होते. आम्ही ऐकत होतो. अंतरिक्षातील कितीतरी गहन कोडी अतिशय सुलभतेनं जयंत मांडत होते, विशेषतः सूर्याविषयीची. हायड्रोजन वायू संपत आला की सूर्य प्रसारण पाहू लागणार आहे. तो लालबुंद रेड जायंट मोठा मोठा होत जाऊन पृथ्वीला आणि सूर्यमालेतल्या इतर काही ग्रहांना गिळंकृत करणार आहे. त्यानंतर मात्र आक्रसत जाऊन त्याचा नगण्य व्हाईट डॉर्फ बनणार आहे वगैरे भयप्रद माहिती त्यांनी दिली. पण हे बदल व्हायला अजून 3-4 कोटी वर्ष अवधी आहे म्हटल्यावर लगोलग घाबरण्यासारखं काही नाही हे वाटून जीव थंडावला.
ऐकताना एकीकडून कुतूहल शमत होतं तर दुसरीकडून औत्सुक्य दाटून येत होतं. गेले कित्येक दिवस TV, radio आणि वृत्तपत्र यांच्यावर चर्चिलं जाणारं ग्रहण आता काही तासांवर येऊन ठेपलं होतं. मधले तास कधी जातील असं झालेलं. उद्या पहाटे 6ला MRIमध्ये जमायचं होतं. पण 7 वाजून गेल्यावर मला जाग आल्याचं स्वप्न पडल्यानं पहाटे 3लाच दचकून उठले. पुन्हा झोपायचं धाडस काही होईना. ठीक 6ला MRI पुढे हजर झालो. इतर वैज्ञानिक, तंत्रज्ञ, त्यांचे कुटुंबीय, परदेशी पाहुणे असा चांगलाच शंभरांचा ताफा. दिशा नुकत्याच फाकताहेत. शिरशिरीत गारवा भासतोय, पण त्याहूनही जाणवतोय तो प्रत्येकाच्या चेहऱ्यावरून निथळणारा उत्साह. एका निश्चित अद्भुत आणि आयुष्यातील कदाचित एकमेव अशा घटनेच्या साक्षी व्हायला जीव उडत होता. एवढा कसला आनंद वा उल्हास वाटत होता तेच कळेना. पण त्या अनोख्या परिवारातही सोबत्यांच्या सोबत शाळेच्या सहलीला निघालोय असं वाटत होतं. होऊ घातलेला आकाशस्थ चमत्कार इथं पृथ्वीवरच्या आमच्या या चिमुकल्या गटाला बांधून ठेवत होता. खच्चून भरून 2 बसेस निघाल्या. गप्पांच्या भरात प्रवासाची 40 मिनिटं नकळत गळाली. इरादत गंज म्हणजे यमुने पलीकडचं विशाल मैदान. अधूनमधून शेतांचे तुकडे. कुठं कणसावरचा उंच जोंधळा कानाशी आलेला तर कुठं नुसती नांगरट झालेली. बाकी सारं मोकळं पठार. आधीच उत्तर प्रदेश म्हणजे इथून तिथून भुईसपाट. त्यात इथं तर वारुळा एवढं देखील टेंगूळ कुठं नव्हतं. नजरेला कसलीच आडकाठी नव्हती. विमानात उंचावरून दिसावं तसं निर्मळ अर्धवर्तुळाकार क्षितिज समोर पसरलेलं. ग्रहण पाहण्यासाठी जाणत्यांनी अगदी योग्य जागा निवडली होती. केवळ शास्त्रज्ञांसाठी पूर्वेकडे तोंड करून उभारलेले छोटे 2 मांडव सोडल्यास सगळं स्वच्छ मोकळं. मांडवात मोठ्या दुर्बिणी, चुंबक मापन आणि इतर अगम्य यंत्र सूर्यावर रोखून लावलेली. त्यांच्याजवळ जायची लोकांना बंदी होती. त्याच्याही उजव्या कुशीला दूरदर्शननं आपला पसारा मांडलेला होता. जयंत सारखे तिथेच असणार होते. उजाडलं. निळ्या भोर आकाशात नखा एवढाही डाग नव्हता. आगामी संकटाबद्दल अनभिज्ञ असलेला सूर्य नेहमीसारखा उगवला. एक झळझळीत सकाळ झाली. सोनेरी उबदार उन्हात मस्त वाटत होतं. आमच्यासारखे शेकडो गट तिथं येऊन दाखल झालेले. कोच बसमधून, रिक्षा सायकलींवरून वा थेट पायी पायी. बघता बघता 2-4 हजारांची फळी उभं राहिली. बहुतेकांच्या डोळ्यावर सूर्यविरोधी चित्रविचित्र चष्मे.
नेहमीची माणसं अनोळखी झालेली. बऱ्याच दिवसांनी भेटलेल्या जुन्या सहकार्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना भेटून झाल्यावर मंगल म्हणाली, जागा तर झकास निवडली आहेस, पण इथं झाडं मात्र कुठं दिसत नाहीत. झाडं? ती कशाला? मी बुचकळ्यात पडले. नाही तीच बरी आहेत ना, कसं मोकळं ढाकळं आकाश कुठूनही दिसतंय. अगं, आकाशात सूर्यग्रहण लागलं की ते इथं पृथ्वीवरही लागलेलं दिसतं, मंगल म्हणाली. 1980मध्ये आम्ही मुंबईला TIFRमध्ये होतो. तिथं सुंदर डेरेदार वृक्ष आहेत. वर ग्रहण लागलं की खालच्या झाडांच्या कवडशातून ते परावर्तित झालं. ते कसं काय? मी अत्यंत आश्चर्याने विचारलं. त्याचं असं आहे, मंगल स्पष्ट करू लागली. झाडांच्या पानातून किंवा कौलांच्या फटीतून कवडसे पडतात, हे तर तू पाहिलेलंच आहेस. अर्थातच. हे कवडसे पानांच्या सावल्या नसून सूर्यांची प्रत्यक्ष प्रतिबिंबच असतात. खरं? हो, अगदी खरं. कॅमेऱ्यात जसा प्रकाश किरण आत जातो आणि बाहेरच्या वस्तूंचं उलटं प्रतिबिंब पडद्यावर पाडतो, तसेच या पानांच्या गर्दीतून सूर्यकिरण खाली उतरतात आणि जमिनीवर त्याची गोल छबी पाडतात. किरण जितके मोजके तितकी प्रतिमा रेखीव. असं मला माहीतच नव्हते. आणि अगं मला तरी कुठे पत्ता होता त्याचा, मंगल हसत म्हणाली. मागचं 75% ग्रहण मुंबईला दिसलं. ते लागल्यावर माझ्या सहज लक्षात आलं की झाडांखालच्या कवडशाचाही आकार बदललेला आहे. ते गोल वा लांबट गोल न राहता त्याच्या चंद्रकोरी झालेल्या आहेत. अगदी थक्क झाले ग मी. आणि हे असंच होत असतं असं मला मागावून कळलं. मला तर या क्षणापर्यंत माहीत नव्हतं. मी कबुली दिली. या ग्रहणाबद्दल गेले काही दिवस सपाटून वाचलंय, ऐकलं आहे, तरी माझ्या कानी हे कसं आलं नव्हतं. अगं ते असंच असतं, मोठे शास्त्रज्ञ मोठ्या गोष्टींवर लक्ष देतात. ती मोठ्यानं हसत म्हणाली. आपल्या चिल्लर शंका त्यांच्या ध्यानी येतच नाहीत, ते त्या सोडवतही नाहीत. ते बघ, लांब तिकडे एक छोटं झाड दिसते, आपण त्याच्या खाली जाऊया, म्हणजे माझं म्हणणं पटेल तुला. नांगरलेल्या शेतातून आम्ही तिघी तिकडे गेलो. तिथे एक छोटीशी पंपिंग रूम होती. तिच्या आधारानं वाढलेल्या गवतात ते पेरूचं एकमेव झाड होतं. लहानसं होतं, पानही विरळच, तरीही त्याच्या फटींमधून कवडसे खालच्या खडबडीत जमिनीवर पडत होते.
आंब्या पणसाचं झाड असलं ना की हे कवडसे कसे ठळकनी रेखीव असतात. इथं तशी काही झाडं नाहीत म्हणून हरकत नाही. थोडे अस्पष्ट असले तरी सकाळच्या या तिरप्या उन्हात लांबट गोलसे पडलेत. आताचा त्यांचा आकार नीट बघून ठेवा, मग हळूहळू त्यांच्यात पडलेला फरक तुझ्या ध्यानी येईल. बाकीच्या मंडळीहून म्हणजे चाललेल्या एकूण गमतीहून आम्ही बऱ्याच दूर होतो. त्यामुळं थोड्या वेळात लहानगी लीलावती कंटाळली आणि तिकडं जाण्याची घाई करायला लागली. तीच काय, आम्ही सर्वजण आता ग्रहणासाठी अधीर झालो होतो. चष्म्यातून परत परत सूर्यबिंब न्याहाळत होतो. ते बेट अजून जसंच्या तसं संपूर्ण गोलाकार होतं. मी ऐकलेल्या कवडशांच्या कथेवर माझा मनापासून विश्वास बसलेला नव्हता. पण मंगल स्वतः डॉक्टरेट केलेली गणिताची प्राध्यापिका, ती चूक कसं सांगेल? तरी पण एवढी ढोबळ आणि सार्वत्रिक गोष्ट इतर कोणाला का दिसली नाही याचं राहून राहून नवल वाटत होतं. आणि मंगलच्या सूक्ष्म निरीक्षण शक्तीचं कौतुक मात्र वाटत राहिलं. स्पर्श झाला. चष्म्यातून पाहत मंगलनं जाहीर केलं, ग्रहण लागलं, चंद्र बरोबर वरून सूर्यबिंबाला ग्रासतोय. चला आपण बाकीच्यांमध्ये जाऊया. तिकडं कोलाहल भरपूर वाढलेला. ग्रहण लागल्याचं सगळे एकमेकांना उत्साहानं सांगत होते. चुंबकीय यंत्रांच्या सुया थरथरत होत्या. जमिनीवर अंथरलेल्या एका शुभ्र कापडावर दुर्बिणीतून घमेले एवढा सूर्य परावर्तित केलेला होता, तो खास चष्मे नसलेल्यांसाठी. टीव्ही कॅमेरे सूर्याकडे रोखलेले. त्यांच्या खिडक्यांवरही नुसत्या डोळ्यांनी पाहता येत होतं. एकावर नारळीकर, पांडे इत्यादी जाणकार आखो देखा हाल सुनावत होते. राजस्थानातलं नीम का थाना, कलकत्त्याजवळचं डायमंड हार्बर आणि आमचं इरादतगंज या तीन ठिकाणाहून दूरदर्शन उभ्या भारताला आणि उर्वरित जगाला ग्रहण दाखवत होता. ग्रहणाच्या प्रगतीबरोबर वैज्ञानिक अनेक शास्त्रीय प्रश्नांचा खल करत होते. खुळ्या जुनाट समजुती उकडून टाकायच्या, अब्जावधी लोकांना नवा ज्ञानप्रकाश देण्याचा प्रयत्न करत होते. जाणत्या नेणत्यांना सर्वांना ते योग्य चष्मा आणून सूर्यग्रहण पाहण्याचा आग्रह करत होते. या तिन्ही ठिकाणपैकी इरादतगंजहून ते सर्वात चांगलं दिसणार आणि इथला करोना सर्वात मोठा असणार हे नारळीकरांचं वाक्य ऐकल्याबरोबर भलताच आनंद झाला. आपण आता इथं आहोत याचा उगाचच गर्व वाटायला लागला. चल आता त्या झाडाखाली बघ काय ती गंमत, असं मंगलनं म्हणत पुन्हा मला पेरूच्या झाडाकडे नेलं.
आणि काय आश्चर्य, मघाच्या लांबट गोल कवडशांची आता गो-पद्म झाली होती. डोक्यावरच्या सूर्याला वरून ग्रहण लागलं होतं आणि इथं पायाशी तो खालून गिळला जात होता. बरोबर उलट प्रतिबिंब. हे प्रत्यक्षाला प्रमाण पाहताना अंगावर शहारे आले. तेच पाहत राहावंसं वाटत होतं, पण बाकीच्या गडबडीलाही मुकावंसं वाटेना. तेवढ्यात आतावर लक्षात न आलेली दूरदर्शनच्या कॅमेऱ्याच्या पलीकडची काही झाडं एका भिंतीआड दिसली. आम्ही तिघींनी तिकडे मोर्चा वळवला. हेही एक पंपिंग हाऊस होतं. जरा वळसा घालून जावं लागलं तरी त्याच्या पलीकडं आंब्याचं मोठं झाड होतं. वाटेवरही निंबासारखी बारीक पानांची झाडं होती. तिथे पोचतो तळच्या प्रकाश गोपद्मांचे अर्धचंद्र झालेले. कवडशांमध्येही आता कुणालाही जाणवण्या इतका फरक झाला होता. चष्म्यातून वरचा सूर्य बघतच होते, पण जमिनीवर चाललेल्या या छायाक्रीडेनं अगदी गुंगवून टाकलं. आकाशात एक ग्रहण लागलं होतं, तर पृथ्वीवर ही अनंत कोटी ग्रहणं साकारत होती, तशीच वाढत होती. ती पाहण्यात कुठलाही धोका नव्हता, कसलंही बंधन नव्हतं. चष्मा नको होता. अंगणात, बागेत, रस्त्यावर, गच्चीवर जिथं जिथं म्हणून झाडं होती तिथं तिथं हे आक्रीत घडत होतं. तुम्ही जमिनीवर काय पाहताय? जवळचे लोक आम्हाला विचारत होते. काय पाहायचं ते उलगडून सांगितलं की ते आनंदित होत होते. टीव्हीवरून हे जगभरच्या लोकांनी पाहावं, क्वचित दिसणारं हे अलौकिक दृश्य त्यांना चुकू नये म्हणून मंगलचा जीव थोडा थोडा होत होता. दूरदर्शनचा ट्रक त्या झाडाखालीच उभा. त्याच्या पांढऱ्या अंगावर कवडशांच्या कोरी स्वच्छ उमटलेल्या. त्या दाखवून मंगलनं पुन्हा पुन्हा त्यांना विचारलं. पण ते बिचारे केवळ तंत्रज्ञ. ऐनवेळी कार्यक्रमात असा मूलभूत बदल करणं त्यांच्या हाती नसावं. 8:15 झाले. ग्रहण लागून तास झाला होता. सूर्य 80% तरी झाकला गेलेला. आमच्या झाडाखालच्या चापून चोपून नितळ केलेल्या जमिनीवर आता सूर्यकोरींचा सडा पडला होता. एव्हाना ऊन फिकुटलं. तापमान चांगलं 4-5 अंशांनी तरी घटलं असावं. हवेतला गारवा झोंबायला लागला. पण त्याहूनही एक सन्नाट आणि जडपण आसमंत भरत होतं, ते अधिक जाणवत होतं. आकाशातली आभा आटली होतीच. त्या रोगट प्रकाशातून कसलंसं हिरवट निळेपण भोवती फाकलं.
अणुयुद्धानंतर न्यूक्लिअर विंटर झाला तर तो असा असेल असं म्हणतात. कृत्रिम भासणारा आत्ताचा सूर्यप्रकाश ना सकाळचा ना संध्याकाळचा, तो होता एका मोठ्या ग्रहणाचा. एरवी सकाळ संध्याकाळी तिरप्या सूर्यकिरणांना सोनेरी गुलाबी चमक असते. इथं चढत्या सूर्याची किरणं अधिकाधिक सरळ तरी अधिकाधिक मुलूल होत चाललेली. सूर्यतेज मंदावणारं डिमरस्टॅट बटन कोणी फिरवलं होतं जणू. अजब वातावरणामुळे जमीनही वेगळी झालेली. बाजूंच्या पिकाचे रसरशीत हिरवे पिवळे रंग लुप्त होऊन ती राखाडी अवसन्न दिसायला लागली. आमचे कपडे, केस, विचित्र झालेले चेहरे, तळहात प्राणवायूच्या अभावासारखे निळसर क्लांत. आपण पृथ्वीवर नसून भलत्याच कुठल्या ग्रहावर पोचलो आहोत का या भासानं अस्वस्थ व्हायला झाला. पक्षी मात्र घरट्याकडे वगैरे परतत नव्हते. त्या निर्वृक्ष जागी कुठले पक्षीने कुठली घरटी? होता होता सूर्य पूर्ण विझायला आला. उत्कंठा शिगेला पोचली. धावत कॅमेरे गाठले. चष्म्यामागे पापणी मिटत नव्हतो. जिच्याबद्दल एवढं ऐकलं होतं ती डायमंड रिंग दिसते न दिसते तोच लुप्त झाली आणि सूर्यबिंब पुरतं गिळलं गेलं. होता नव्हता तो पोचट प्रकाश मालवला. तज्ज्ञांच्या सांगीवरून चष्मे झुगारले आणि नुसत्या डोळ्यांनी पाहायला लागलो. आकाशींच्या त्या चमत्कारातनी आमच्या डोळ्यात आता कसलीही आडकाठी वा आडोसा उरला नव्हता. झालं खग्रास झालं अशा क्षणिक कल्लोळानंतर सगळा कोलाहल आधी ठरवल्यासारखा आपोआप शमला. निशब्द वातावरणात आभाळी काळा कुट्ट सूर्य. वास्तविक सूर्यापुढे चंद्र म्हणजे पृथ्वीपुढे खेळातली गोटी, पण आज या क्षणी त्या क्षुल्लक गोटीनं सूर्यनारायणाला निष्प्रभ करून टाकलं होतं. प्रकाशण्यासाठी ज्याच्यावर सर्वस्व अवलंबून त्यालाच कृतघ्न चंद्रानं काळोखी फासलेली. त्याच्या संतापामुळेच की काय एरवी सूर्याचं न दिसणारं प्रभामंडल चेतवलेलं. सूर्याच्या वर नि खाली जाड पांढऱ्या वाफेसारखा करोना खदखदत होता. दोन्ही बाजूनी शुभ्र नाम ओढल्यागत उसळत होता. तरी अंतराळ मात्र अंधार. त्या विसविशीत काळोखात सूर्याच्या खालच्या बाजूला शुक्र आणि वरच्या बाजूला बुध लखलखायला लागले. संपूर्ण क्षितिज भर निळसर हिरवट पिवळ ज्वालाप्रकाश. तो कच्च काळा सूर्य, तो पांढरा धवल शुभ्र विलक्षण करोना.
हे सगळं विलक्षण संधीप्रकाश, ते सारं चंद्रजाल एकाच वेळी भारून आणि भेदरून टाकणारं होतं. त्यात काहीतरी अनोखं, अशुभ नि भयप्रद भरलेलं. कारण नसता मन ढवळून निघालं. आपले पूर्वज ग्रहणाला इतके का घाबरत, त्याचा किंचित उलगडा त्या क्षणी झाला. तरी नजर सूर्यावर बांधलेलीच. वेळ बघणं, फोटो काढणं, प्रश्न विचारणं सगळं विसरून गेलो होतो. आयुष्यात कदाचित एखादाच दिसणारा हा खगोल सोहळा संपूच नये. पण ते कसं शक्य होतं? पाऊण मिनिटाचा खेळ बस, पण तोही निमिष मात्र भासला. त्याचं रमल संपलं नि मोक्षाला सुरुवात झाली. सूर्याच्या वरच्या बाजूला पेलीज बीड्स दिसायला लागले आणि पुन्हा चष्मे चढवायचा हुकूम आला. सूर्याला झाकणारा चंद्र काही परिपूर्ण गोल नाही. त्याच्या परिघावरचे खाचखळगे या मण्यांच्या रूपानं साऱ्या जगाने पाहिले. होता होता त्या मण्यांमधला एक मोठा झाला आणि अब्जावधी कोहिनूरांना लाजवणारी ती तेजपुंज हिऱ्याची अंगठी काही क्षण दृष्टी चाकाटून गेली. या साऱ्या धांदलीत शॅडो बँड्स म्हणजे सूर्यापुढे आलेल्या चंद्राची पृथ्वीवर पडणारी सावली मात्र हुकली. तिच्यातल्या कमी अधिक तापमानामुळे ही सावली सलग नसून अंधाराच्या ठळक पुसट लहरींची बनते. पृथ्वीवरून सापागत वळवळत थरथरत जाते असं म्हणतात. पण कशी कोण जाणे? जाण असूनही आमच्यापैकी कोणालाच ती दिसली नाही, जाणवली नाही. सगळे वरच गुंतलेले. मंत्र संपला, तंद्री भंगली, लोकांमध्ये बोलचाली सुरू झाली. मग पुन्हा आम्ही तो कवडशांचा सडा गाठला. आभाळीची जादू ओसरत चालली होती, पण ही पायतळींची वाढलेली. कारण एका क्षणात तो सूर्यसडा उलट्या दिशेने वळलेला. कोरी हळूहळू रुंदावत होत्या. TV चॅनलवर त्या नक्षीचा पडदा अंथरलेला. दूरदर्शन नाही तरी नारळीकरांनी ते दृश्य आपल्या कॅमेऱ्यावर नोंदवून ठेवलं. नेमकं काय पाहायचं हे कळल्यानं लहान पानाच्या झाडातून सुद्धा कोरी अडकलेल्या सापडल्या. उलट्या बाजूने त्या पूर्ण गोलाकडे वाढत चाललेल्या. जवळच एक खेडवळ महिला उभी होती. मी तिच्याकडे बघून हसल्यावर ती लाजली. पाहिलं का ग्रहण? माझा प्रश्न. हो पाहिलं, ती समाधानी म्हणाली. अगदी डोळाभर पाहिलं. गावच्या ज्योतिषाच्या आणि आमच्या मालकांच्या सांगणीबाहेर जाऊन पाहिलं. असं धाडस आजवर केलं नव्हतं, पण फार बरं वाटलं हे ग्रहण पाहून.
ही किमया माध्यमांची. TV आणि रेडिओनं कितीकांच्या शंका वारून त्यांना निर्भय बनवलेलं. एक प्रेक्षक म्हणून वैश्विक खेळात मनमुराद भाग घ्यायला लावलेलं. पण असे किती लोक होते? संध्याकाळी नारळीकरांच्या यजमानांनी मित्रांना मेजवानी दिली. मलाही बोलवलं होतं. यजमानीबाईंना मी म्हणाले, आज सकाळी दिसला नाही तो. छे, आम्ही ग्रहण पाहत नाही, त्याचा दोष लागू नये म्हणून मंत्रपठण करत होतो. त्या विद्याविभूषित विदुषी सांगत होत्या, अन्न दूषित होऊ नये म्हणून मी गॅस कुकरला, फ्रीजला शेण लावून ठेवलं होतं. आधी शिजवलेलं सगळं अन्न टाकून दिलं आम्ही. इथं राहू द्या, पुण्याच्या खुद्द आयुकामध्ये PhD करणाऱ्या काही द्विपदवीधर भगिनींनी खिडक्या दारं बंद करून स्वतःला कोंडून घेतलं होतं म्हणे. मानवी मन अगाध असतं हेच खरं. परतायची वेळ झाली होती. उन्हं वाढून हवेत ऊब आलेली. पृथ्वी चंद्राच्या छायेत असताना तापमान घटलं होतं, तेव्हा गरम इन्फ्रारेड किरणांबरोबर सूर्यप्रकाशातले लाल, नारंगी आणि पिवळा हे उष्णही रंग त्या सावलीने शोषले होते. बाकीचे निळा, हिरवा, पारवा, जांभळा हे शीत रंगच आपल्यापर्यंत पोहोचत होते. विचित्र अवकळा पसरली होती ती त्याच्यामुळे. आता चंद्राची पिछाट व्हायला लागल्याबरोबर सूर्यकिरणातून पुन्हा सप्तरंग झरायला लागले. सभोवार रोजचे परिचित जुने रंग आले. डोळ्यांना सुखवायला लागले. तरी वाटलं ती चकवी नजरबंदी पुन्हा एकदा व्हावी. थंड असला तरी जीवाला चटका लावणारा संमोहन सोहळा पुन्हा माझ्या दृष्टीत पडेल का कधी? या प्रश्नाचं उत्तर आणखी 3-4 वर्षांनी मिळालं. या दुसऱ्या खेपेची कथाच वेगळी. मित्रांनो, अलाहाबादचा सूर्यग्रहणाचा पहिला भाग कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आता पुढील भागात ऐकूया दुसऱ्या सूर्यग्रहणाचा अनुभव, जर्मनीतलं सूर्यग्रहण, काळोखाचं कडं आणि डायमंड रिंगची मंत्रचळी. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.